चोपडा शहरात गेल्या पंधरा दिवसात पाचशे रुपयाच्या नकली नोटा आढळून येण्याची घटना घडल्यामुळे व्यापाऱ्यांमधून चिंता व्यक्त होत आहे. बनावटी चलनी नोटा बाजारात कुठून व कशा येत आहेत याचा तपास करण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. ॲक्सिस बँकच्या डिपॉझिट मशीनमध्ये अठरा मे रोजी पाचशे रुपयाच्या पाच नकली चलनी नोटा आढळल्याने गोकुळ सुखदेव सोनवणे राहणार चोपडा यांच्यावर शहर पोलिसात गुन्हा दाखल आहे. तसाच प्रकार तीन जून उघडकीस आला. हर्षल जैन यांचा चार लाखाचा भरणा करण्यासाठी त्यांचा कर्मचारी जाहिद मुश्ताक खान हा ॲक्सिस बँकेत गेला असता त्यातील पाचशे रुपयाच्या बावीस चलनी नोटा या नकली निघाल्या. ही बाब बँकेच्या कर्मचाऱ्याने जैन यांना कळवले. शाखा व्यवस्थापक उपेंद्र यादव यांनी सूचना केल्या. त्यानुसार जाहिद मुश्ताक खान राहणार दर्गा अली चोपडा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत कंडारे करत आहेत. वर्षा लोहार यांचा खास report, V one live Jalgaon.